आज प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्याही प्रत्येक क्षेत्रात आपलं नाव कमवत आहेत. गृहिणी असो वा नोकरदार महिला, एकाच वेळी ती मुले, घर, सासू सासरे अशा अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असते. खरं तर प्रत्येक स्त्री ही एक सुपरवुमन आहे असं म्हणायला हरकत नाही. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. खरं तर एकाच वेळी अनेक मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी स्त्री सक्षम असते. मात्र याच जबाबदाऱ्या सांभाळत असताना ही सुपरवुमन स्वतःच्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करते आणि यामुळेच बऱ्याचदा तिला अंथरूण पकडावं लागतं. त्यामुळेच जर महिलांनी स्वतःला काही सवयी जडवून घेतल्या तर तिचं निरोगी राहणं शक्य आहे. यासाठीच रोजच्या दिनचर्येत महिलांनी पुढील काही सवयींचा विचार करणे गरजेचे आहे. तज्ज्ञांच्या मते महिला अधिक विचार आणि ताण घेतात. याचा परिणाम थेट त्यांच्या आरोग्यावर होत असतो. करिअर आणि जबाबदाऱ्या यामुळे ताण येणे साहजिक आहे. मात्र ताण घेतल्याने समस्या सुटत नाहीत. यामुळे तुम्ही तणावात असाल तर या विषयावर तुमचा जोडीदार, कुटुंब किंवा जवळच्या मैत्रिणीसोबत चर्चा करा आणि मन मोकळे करा. तणाव घेतल्याने वंध्यत्व, नैराश्य आणि हृदयासंबंधित समस्या निर्माण होतात. तणाव दूर करण्यासाठी ध्यान किंवा योगा करा. तसंच म्युझिक थेरपी म्हणजेच तुमच्या आवडती गाणी ऐकून तुम्ही तणाव कमी करू शकता. कामाच्या गडबडीमध्ये अनेक महिला कमी पाणी पितात. मानवी शरीरात साठ टक्के पाणी असते. याचाच अर्थ तुमच्या शरीरातील रक्तवाहिनींना योग्य प्रकारे काम करण्यासाठी पाण्याची गरज भासते. यासाठीच दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे. यामुळे तुमच्या पोटाच्या समस्या दूर होतीलच, शिवाय त्वचा तजेलदार राहण्यास मदत होईल. अनेक महिला या घरातील कामे, अभ्यास किंवा मुलांमुळे रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी लवकर उठतात. पुरेशी झोप न झाल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य बिघडू शकते. यासाठी पुरेशी झोप घेणे गरजेचे आहे. सात ते आठ तास झोप घेतल्यास शरीर आणि मेंदू पुन्हा रिसेट होण्यास मदत होते. ट्रेंडमधील डाईट किंवा जंक फूड खाणे अनेकांना आवडते. मात्र या पदार्थांच्या अतिसेवनाने शरीराला हानी पोचते. यासाठी महिलांनी सकस आहार घेणे गरजेचे आहे. रोजच्या आहारामध्ये फळे, भाज्या, धान्य तसेच ब्राऊन राईस आणि ओट्स अशा पोषक पदार्थांचा समावेश करणे गरजेचे आहे. अनेकदा आजारी होण्याआधी कोणत्या ना कोणत्या लक्षणांमधून आपलं शरीर आपल्याला सिग्नल देत असतं.
मात्र यासाठी आपल्या शरीराचं ऐकणं गरजेचं आहे. खूप थकवा आला असेल किंवा एखादा त्रास होत असेल तर काम करत राहू नका. कामाच्या दबावामुळे जेवणाची वेळ निघून जाणार नाही याकडे लक्ष द्या. यासाठी थोडा जरी त्रास जाणवत असेल तर आराम करा आणि वेळेत डॉक्टरकडे जा. महिला त्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना स्वतःच्या फिटनेसकडे दुर्लक्ष करतात. यामुळे सांधेदुखी, कंबरदुखी किंवा वजन वाढल्याने महिलांमध्ये इतर आजार वाढण्याची शक्यता असते. फिट राहण्यासाठी जिममध्ये जाण्याची आवश्यकता नाही. यासाठी दररोज किमान अर्धा तास वॉक करा. सकाळी किंवा रात्री जेवल्यानंतर वॉक करणे फायदेशीर ठरू शकते. पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये विटामिन्स आणि मिनरल्सची कमतरता जाणवते. यासाठीच आहारात विटामिन आणि मिनरल्सचा समावेश असेल याकडे लक्ष द्या. Calcium, vitamin D, folic, iron, vitamin C, vitamin B twelve आणि मॅग्नेशियमयुक्त पदार्थांचा आहारात समावेश करा. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार महिलांनी वर्षातून एकदा डॉक्टरांकडून योग्य तपासणी करून घेणे गरजेचे आहे. खास करून एकवीस आणि त्याहूनही पुढील वयोगटातील महिलांनी दर तीन वर्षातून एकदा सर्वायकल कॅन्सरच्या तपासणीसाठी पॅप टेस्ट करून घ्यावी. तीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी किमान पाच वर्षातून एकदा तरी पॅप टेस्ट आणि एच पी व्ही टेस्ट करणे गरजेचे आहे. नोकरदार महिला असो किंवा गृहिणी, रोजच्या कामातून आणि सर्व जबाबदाऱ्यांमधून महिन्यातून किमान एक दिवस स्वतःसाठी वेळ द्या. रविवारची सुट्टी असो किंवा सणसूद, महिला कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त असतातच. यासाठीच एक दिवस ब्रेक घ्या. या दिवशी परिवारासोबत किंवा मैत्रिणीसोबत फिरायला जा किंवा सिनेमाला जा. पार्लरमध्ये जाऊन फेशियल, हेड मसाज अशा पद्धतीने थोडे रिलॅक्स होणे गरजेचे आहे. यामुळे तुम्हाला रिफ्रेश वाटेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदी आणि पॉझिटिव्ह राहा. कोणत्याही समस्या किंवा त्रास असेल तर कुटुंबासोबत त्यावर चर्चा करा. कुटुंबासोबत आनंद साजरा करा. महिलांनी रोजच्या आयुष्यात या काही सवयी आचरणात आणल्या तर त्यांना निरोगी आयुष्य जगण्यासाठी मदतच होईल. तर तुम्हाला महिलांच्या आरोग्याची काळजी घेणारा हा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.